20 दिवसापासून तालुक्यात जो अवकाळी पाऊस झाला तर किती नुकसान झाले आणि पंचनाम्याची काय परिस्थिती आहे?
चांदवड तालुक्यामध्ये 6 मे 2025 पासून अवकाळी पावसाची सुरुवात झालेली आहे. साधारण 2 फीट याच्यात पाऊस चांगला झालेला आहे आणि त्याच्यामुळं कांदा क्षेत्राचं 81 हेक्टर नुकसान झालेलं आहे. कांद्याचे जे डोंगळे आहेत त्याचं 194 हेक्टर क्षेत्राचं नुकसान आहे. द्राक्षाचं 8 हेक्टरचं नुकसान आहे. भाजीपाला 32 हेक्टरपर्यंत नुकसान आहे. डाळिंबाचं 12 हेक्टरचं नुकसान आहे आणि इतर साधारण काही पिकं राहतात त्याचं 1 हेक्टरपर्यंत नुकसान आहे. असं एकूण 330 हेक्टर पिकावरील क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे. आणि याचे पंचनामे तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांच्या मार्फत चालू आहे. बहुतांशी पंचनामे आता पूर्ण झालेले असून शासनाला अहवाल सादर केलेला आहे.
सर, कोणी जनावर वगैरे काही दगावली, काही माणसं वगैरे काही दगावली, जखमी काही झाले?
नाही, जीवितहानी कुठलीही झाली नाही. जनावर दगावण्याच्या 1-2 घटना घडलेल्या आहेत, त्यांना आम्ही मदत पण तात्काळ दिलेली आहे. आणि शॉर्ट सर्किटमुळे 4 जनावरं नुकतीच साळसाण्यामध्ये मयत झालेली आहे. ते महावितरण कंपनीमार्फत त्यांच्या मदतीची प्रक्रिया सुरू आहे.
वडगाव पंगोला काही पोल्ट्री फार्मच्या संदर्भात.
वडगाव पंगू इथं पोल्ट्री फार्मवर वीज पडून 2000 पर्यंतचे जे कोंबडीची पिल्लं होती ते नुकसान झालेलं आहे.
हां, ते
त्याचा अहवाल आम्ही शासनाला सादर केला.
वडनेर भैरवसाठी द्राक्षाच्या बागांची.
नुकसान जिथं जिथं नुकसान झाले ते सर्व पंचनामे पूर्ण झालेले आहेत. किरकोळ काही बाकी असेल तर ते 1-2 दिवसात पूर्ण होऊन जातील. आणि काल आजही परत पाऊस झालेला आहे, त्याचंही काही नुकसान वेगळं असेल. पंचनामे कंटिन्युअस चालणारी प्रक्रिया आहे, ते पूर्ण होऊन जातील. Thank you.
Thank you sir.